आता हे लाईट काय करते, आपलं फोटोसिंथेसिस प्रोसेस असतं ना, आता हे बघा ना पडत.
नाही नाही, ते फांटेच असे येणार आहेत खाली आता हे.
सी फोर, सी थ्री आणि कॅम्प डेझर्टचं पीक आहे. जेवढं जास्त लाईट, सनलाईट असेल तेवढं फोटोसिंथेसिस जाऊन बड इनिशिएशन होतं.
अठरा वॉट.
किती युनिट होतात?
अठरा वॉट.
हा, करतात काम ते उजाड पण देतात आणि त्याचे जे सूर्यकिरणाला उष्णता ती तेवढी तयार करतात. तर ह्याला फळ फक्त ह्या आणि ह्या साईडला लागणार ऑड सीझनला, इकडे बी लागत नाही, तिकडे बी लागत नाही.
हे दोन्ही साईडला हे दोन्हीचं मागे
नाही लागत. हे दोन्ही साईडला लागणार फक्त. जिकडे बल्ब आहेत तिकडे तयार होत
तारा बांधणार दोन. हा, सावकाश काढा, कात्री लावा. हा, व्हेरी गुड.
हा, ही
हा, दाखवा आता इकडे द्या कात्री. खराब झालंय.
अच्छा, हे पिवळं झालं की खराब?
हा. आणि ते काढले की इथून पुन्हा फुटवे निघतात.
हे लावलं का मध्ये स्प्रिंकलर वरून?
हा.